महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल मानदेश मैदान न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा पाहिल्या सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा एकविसावा युवा महोत्सव च्या समोर महाविद्यालयामध्ये सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत घडणार त्या योगा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहेत उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे सम समूहगीत आहे कातर्ता मूळ अभिनय अनेक प्रश्न म्हणजे असे तीस पस्तीस पस्तीस का छत्तीस इव्हींट एक आहे त्या चार दिवसामध्ये आणि हा कार्यक्रम सात तारखेला उद्घाटन आहे त्या उद्घाटनाला ते खतगावपूर येणार आहे आणि समारोपाला ते हमांसपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कलमा कार्यक्रमांचे अध्यक्ष असणार आहेत त्यावेळेला येणारे परीक्षक बाहेर गावून येणारे परीक्षक त्याच्यानंतर विद्यापीठातले काही विद्यापीठ त्या कम्युटीवर राहणारे बी सी कुटुंब सगळे सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे मुलाचे निवासाची व्यवस्था ही मंगल कार्यालय दोन आहेत आपल्या वाढवॉर्डस्त्या रामकृष्ण बिला आणि बंदर पॅलेस इथं केलेली आहे आणि मुलींची राहण्याची जी व्यवस्था आहे आपल्या मुलीचं उपटी आपल्या मुलांचं उपकेल या या ठिकाणी पाचशे ते सहाशे मुली राहतील अशा पद्धती व्यवस्था केलेली आहे त्यांना आंघोळीला गरम पाण्याची सोय तुम्ही छान व्यवस्था केलेली आहे पिण्याच्या पाण्याची सोय आहे जेवण सात तारखेला सकाळी नाट्टा दुपारी जेवण संध्याकाळ आठ नऊ आणि दहा तारखेला दुपारची असं प्रत्येक सात जेवण आहे आणि चार दिवस नाटात चा। अशा पद्धतीनं सोय केलेली आहे आणि जे राहण्याची काही जे परीक्षा घेणार आहे त्यांना राहण्याची जिथं केली सोय तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे त्या गाड्यामधून मुलांसाठी विद्यापीठानं दोन बस केलेली आहे सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनातून त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे आणि अशा प्रमुख हा सात दिवस कार्यक्रम चालू आहे सहभागी व्हावं त्याच्या कुलामनाला वाव मिळावा आणि पालकांचं काम असं की आपला विद्यार्थी एक समजा ड्राईव्ह म्हणजे एखाद्या चांगला असेल जे नका चित्र काढलं असेल तर तोच अचानक पुढं त्याच्या भाई आयुष्यात चांगला एखादा चांगला गायक असेल तर पालकांनी त्याला गायन करायला प्रोत्साहन द्यावं एखादा तबलावादक असेल त्या विद्यार्थ्यांना जे आवडतं त्या विद्यार्थ्यावरती पालकांना काही लादू नये आणि ह्या विद्यार्थ्यांचे जे पार्टिसिपेट करतात त्यांचं कुठलं गुण आहे त्याच्यामध्ये हे त्या पालकांनी बघावं पालकांनी हे कार्यक्रम बघायला यावं आपली काय करतात ते बघावं आणि त्याच्या कला कुणाला वाव द्यावा आणि त्याच्यावरती कुठलं न लागता एवढ्यासाठी सार मुलांनी त्याला प्रोत्साहन द्यावं असं मला आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका